पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. मुलाच्या मृत्यूची चौकशी करून न्याय मिळण्यासाठी कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. संगमनेर तालुक्यातील कनोली गावठाण येथे राहुल एकनाथ माळी हे आपल्या कुटुंबासह मोलमजुरी करून राहतात. मात्र एक एप्रिलला राहुल एकनाथ माळी याचा मृतदेह झाडाला टांगलेल्या अवस्थेमध्ये राहुरी तालुक्यातील निंभेरे शिवारात मिळून आल्यामुळं त्या मृत्यूची सखोल चौकशी करून न्याय मिळावा अशी मागणी माळी कुटुंबियांसह अनुसूचित जाती एव जनजाती संघटन यांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करत केली गेली आहे. या घटनेबाबतचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालाय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका अनुसूचित जाती एव जनजाती संघटन जिल्हाप्रमुख दादासाहेब बुचुडे यांनी घेतली आहे.
एकनाथ मारुती माळे हा आमचा संघटित कार्यकर्ता आहे. यांचा अविवाहित मुलगा राहुल एकनाथ माळी, राहणार कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. राहुल या मुलाचा घातपातच झालेला आहे असा माळी परिवाराला दाट संशय आहे आणि सोबत आमच्या संघटनेने सखोल तपास आणि अधिकृत माहितीद्वारे अशा प्रकारे अनेक प्रश्न उभे राहिले. त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी राहुरी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि पोलीस निरीक्षक ठेंगे साहेब यांच्याकडे चौकशी करून मिळवायचा प्रयत्न केला, परंतु फक्त उडाउडीचे उत्तरे मिळाली. यावरून आमचे संघटनेचे गैरसमज झालेला असावा किंवा राहुल या मुलाने फाशी घेतल्याचा बनावट केला गेला, त्यात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सर्वस्वी जबाबदार आहेत असे यावरून सिद्ध होते. आम्ही सर्व कल्याण अनुसूचित जाती एवं जनजाती संघटनेचे पदाधिकारी या माळी कुटुंबावर जी शोककळा पसरवली आहे त्या शोककळेला सांत्वन तर दिले, परंतु त्या सांत्वनात जो निश्चय केला गेला तो निश्चय आणि ठाम भूमिका घेतली गेली आहे की अन्यायाविरुद्ध संघर्ष करून या माळी कुटुंबियांना न्याय मिळवून दिल्याशिवाय माघार तर घेणारच नाही आणि हा न्याय मिळवण्याकामी जो अडथळा येईल, वादविवाद, जीवघेणा हल्ला किंवा आमरण उपोषणादरम्यान घडणाऱ्या सर्व कारणांना सर्वस्वी जबाबदार हे पोलीस डिपार्टमेंट व प्रशासनच राहील याची या प्रशासनाने नोंद घ्यावी आणि नोंदीच्या अगोदर दोषींवर कारवाई करावी. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्जाच्या प्रती समक्ष या एस पी कार्यालयामध्ये हजर राहून देण्यात आल्या. त्यावेळी झालेल्या चर्चेत असे आश्वासन दिले की लवकरात लवकर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून शिक्षा दिली जाईल, परंतु ही आश्वासने फक्त समज देण्यापुरते मर्यादित राहील असे आमचे संघटित कार्यकर्त्यांना कल्पनाच नव्हती. तेव्हा संघटनाच नव्हे तर एक भारतीय नागरिक म्हणून या प्रशासनाला आवर्जून विनंती करत आहोत की या झालेल्या अन्यायाला आळा घालून आरोपीची पाठराखण न करता, खोटे आश्वासन न देता तातडीने वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांना तीव्र आदेश देऊन तात्काळ आरोपींना शिक्षा ठोठावण्यात यावी. न्याय मिळाल्याशिवाय उपोषणाची सांगता होणार नाही. या उपोषणादरम्यान आम्हाला संगमनेरचे आमदार साहेब अमोलजी खताळ यांनी या माळी कुटुंबाला आश्वासन दिले का आम्ही सात्व करण्यासाठी या कुटुंबाला भेट देऊ, पण त्यांनी हे खोटे आश्वासन देऊन या कुटुंबावर ही शोककळा पसरवली. या शोककळेत आणि पोलीस पाठबळ त्यांना देण्याचे हे चुकीचे कार्य केले, त्यावर त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
यावेळी रणजित बर्डे, वडील एकनाथ माळी, नवनाथ माळी, नितीन बर्डे, संपत माळी, मंगल माळी, शेवंताबाई मोरे यांसह नातेवाईक हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.